नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी योगेश पवार आपल्या सर्वांचं Krushi Shastra या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत येणाऱ्या महाडीबीटी पोर्टलवर कृषी यांत्रिकीकरण घटकासाठी मोठ्या प्रमाणात निवड प्रक्रिया चालू आहे. यासाठी मार्च 2025 पासून ज्या शेतकऱ्यांनी प्रथम अर्ज केला आहे त्यांना प्रथम प्राधान्य देण्यात आलं आहे. कृषी यांत्रिकीकरण घटकासाठी निवड झाल्यानंतर शेतकऱ्यांनी 10 दिवसाच्या आत कागदपत्र अपलोड करणे बंधनकारक आहे. ज्या शेतकऱ्यांची या घटकासाठी निवड झालेली आहे त्यांनी महाडीबीटी पोर्टलवरून स्वतःचा फार्मर ID क्रमांक, आधार कार्ड, बँक पासबुक, यंत्राचं quotation, test report, dealership certificate, वितरकाचा खरेदी विक्री अहवाल, याआधी लाभ न घेतल्याचे हमीपत्र आणि ट्रॅक्टर चलित यंत्रासाठी शेतकऱ्याच्या नावाचा RC book इत्यादी गोष्टी अपलोड कराव्या. त्याचबरोबर कुटुंबातील शेतकऱ्याच्या नावावर ट्रॅक्टर असेल तर ना हरकत प्रमाणपत्र, कुटुंबाची ओळख म्हणून रेशन कार्ड किंवा जॉब कार्ड, निवड अनुसूचित जाती, जमाती, दिव्यांग किंवा वनपट्टाधारक प्रवर्गातून झाली असेल तर त्यासाठी लागणारा दाखला आणि सामायिक क्षेत्र असेल तर संमतीपत्र अपलोड करावं. यंत्र खरेदी केल्यानंतर GST bill, RTGS किंवा NEFTद्वारे पेमेंट केल्याची पावती, संपूर्ण पानासह टेस्ट रिपोर्ट, डिलिव्हरी चालान, डीलरशिप सर्टिफिकेट, विमा संबंधित कागदपत्रे, ट्रॅक्टर चलित यंत्रासाठी RC book, यंत्रासोबतचा फोटो आणि हमीपत्र अपलोड करावं. स्थळ पाहणी करतेवेळी शेतकऱ्याने तपासणीसाठी लागणारी ओरिजिनल कागदपत्रे तयार ठेवावी. लाभार्थीने अनुदानातून घेतलेल्या यंत्रावर लाभार्थीचे नाव, गाव, योजना, आर्थिक वर्ष आणि अनुदान रक्कम लिहिणे बंधनकारक आहे. लाभार्थीने अनुदानातून ट्रॅक्टर घेतला असेल तर तो 6 वर्षापर्यंत आणि इतर यंत्र घेतलं असेल तर ते यंत्र 3 वर्षापर्यंत विकता येणार नाही याची दखल घ्यावी. आजची माहिती कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.